नगरपरिषद नगरपंचायतींचा निकाल एकवीस डिसेंबरला. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा मोठा निर्णय. पारदर्शक निवडणुकीसाठी निर्णय घेतल्याची कोर्टाची टिप्पणी. कुणीतरी कोर्टात गेलं म्हणून मतमोजणी पुढे ढकलणं अयोग्य, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं सुधार करावा हे यंत्रणेचं अपयश असल्याचं मत. देशात मनमानी कारभार, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलण्याच्या निर्णयावर राज ठाकरेंचा संताप. एकनाथ शिंदेंनीच मालवणात पैशांच्या बॅगा आणल्या, निलेश राणेंनीही पैशांचं वाटप केलं. वैभव नाईकांचा गंभीर आरोप, तर दीपक केसरकरांनी आरोप फेटाळले. राज्यात ठिकठिकाणी मतदान केंद्राबाहेर राडा, बोगस मतदानाचा आरोप करत विरोधी कार्यकर्त्यांचा राडा. कुठे शाब्दिक बाचाबाची तर कुठे कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. भाजप उमेदवाराला मतदान केंद्रावर पोलिसांनी अडवल्यानं केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंचा संताप. मुक्ताईनगर मतदान केंद्रावरील पोलिसांसोबत बाचाबाची. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी शिवसेना आमदार संतोष बांगरांवर गुन्हा दाखल. निवडणूक आयोगानं घेतली प्रकरणाची दखल, चौकशी करण्याचे निर्देश. एकनाथ शिंदेंच्या बॅनरवर सोनिया गांधींचे फोटो, सत्तेसाठी शिंदेंची लाचारी, uddhav thackeray ंचा घणाघात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.